नमस्कार, माझे नाव अमृता सुरेश स्वामी. मी इयत्ता 8वी अ मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव विद्यानिकेतन हायस्कूल, सोलापूर.
नमस्कार, माझे नाव निहारिका रमेश दंदूर. मी इयत्ता 8वी अ मध्ये शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव अनुष्का संजय जपले. मी इयत्ता 8वी अ मध्ये शिकत आहे.
समस्या: दररोज झाडांना पाणी घालणं हे वेळखाऊ आहे. परगावी गेल्यानंतर बागेतील झाडांना पाणी घालता येत नाही. परगावी गेल्यानंतर बागेतील झाडे वाळून जातात. पुन्हा नवीन रोपे आणण्यासाठी पैसे खर्च होतात.
समस्यांची कारणे: घरात सदस्यांची संख्या कमी असते. नोकरदार असल्यामुळे वेळ नसतो. परगावी गेल्यानंतर घरात कोणी नसतात, त्यामुळे पाणी मिळू शकत नाही.
समस्याचे परिणाम: झाडे वाळून जातात, घराचे सौंदर्य कमी होते, पुन्हा नवी रोपे आणण्यासाठी पैसे खर्च होतात.
समस्यावरील उपाय: पाण्याच्या बाटलीला विशिष्ट प्रकारचे बुच लावले नंतर त्यातून बाहेर पडणारे पाणी आपण नियंत्रण करू शकतो. सेटिंग करून ठेवल्यानंतर ज्या प्रमाणात पाणी पाहिजे त्या प्रमाणात झाडांना पाणी देता येते. फक्त प्रथम पाण्याची बाटली आपल्याला भरून ठेवावी लागेल. आता पाण्याच्या बाटलीला विशिष्ट प्रकारचे बुच लावले आहे. त्यातून बाहेर पडणारे पाणी आपण नियंत्रण करू शकतो. सेटिंग करून ठेवल्यानंतर ज्या प्रमाणात पाणी पाहिजे त्या प्रमाणात झाडांना पाणी देता येते. फक्त प्रथम पाण्याची बाटली आपल्याला भरून ठेवावी लागेल.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.